नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
त्यांनी शिवगर्जनेने सुरुवात करावी अशी मी विनंती करतो.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित नायालंकार मंडित शस्त्रार्थ शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर
जय. जय. महादेव. महादेव. महादेव.
धन्यवाद दीदी. अरे हळू. सर बसा. हा, इथं थांबले तरी.
बाकी त्याचा कुठल्या गोष्टीचा उपयोग होत नाही. मोठं व्हायचं असेल तर मनाने व्हा, मोठं व्हायचं असेल तर हृदयाने व्हा, मोठं व्हायचं असेल तर वैचारिक जी माणसं आहेत, म्हणून म्हटलं गेलं, विषय असा आहे म्हणून म्हटलं गेलं, आपले गाडगेबाबांनी सांगितलं गेले. गाडगेबाबा काय करायचे? एकदा गाडगेबाबाचा इतिहास तुम्ही थोडासा वाचून घ्या. रोडवरती झाडू मारायचे, त्यातून भीक मागायचे, त्यातून त्यांनी अनेक कॉलेज. तर स्टार्ट करूया. लढ जीवनात, तू फक्त लढ, जीवनात संघर्ष कर. जीवनात तू फक्त लढ, जीवनात संघर्ष कर. तू जा रे पुढे, इतरांनाही पुढे ने. नको पाहूच मागे तू, तुझ्यातला मावळा तू जागा कर. तू लढ बाजी प्रभू सारखा, कर पावन तुझे रे जीवन, अनाथांची सेवा तू कर. दिनदुबळ्यांसाठी, सामान्य जनतेसाठी तू लढ. तू लढ अन्यायाविरुद्ध, तू लढ भ्रष्टाचाराविरुद्ध, समाजाची सेवा तू कर. तू देणं लागतो रे समाजाचं, समाजाच्या हितासाठीच तू लढ, समाजाच्या हितासाठी तू लढ. कशासाठी लढायचंय? समाजाच्या हितासाठीच लढायचंय. तर तुम्ही आहे त्या स्थितीत राहा. मी दोन्ही सरांचे मनापासून आभार मानतो. तुम्ही माझ्यासारख्या सामान्य शिवभक्ताचा विचार केला आणि या ठिकाणी मला तुम्ही बोल. डाव्या साईडला राजू सरांना बोलवतो. हे हृदयाच्या दोन खास बाजू असतात आणि ह्या बाजू आज तुमच्यासाठी झटतायत. या जवळ आहे.
दोन टप्पे असतात बघा आयुष्याचे, आणि त्या आयुष्याच्या दोन टप्प्यामध्ये हृदयाला पण दोन टप्पे असतात. तसे आयुष्यातले हे दोन टप्पे आहेत. आई वडील हे पहिले गुरु, मी तुम्हाला सांगितलं, शिक्षक हे दुसरे गुरु, त्याच्यानंतर गुरु नाही, त्याच्यानंतर गुरु नाही. आज हे गुरुवर्य, हेही तुमचे गुरुवर्य, आज हे त्यांचा विचार न करता, त्यांच्या कुटुंबाचा विचार न करता तुमच्यासाठी एक महिन्याचे प्रशिक्षण फ्री ऑफ कॉस्ट त्यांनी देत आहे. प्लस आपल्या सर्व त्यांनी घेतलेले मार्शल आर्ट मधलं जे प्रशिक्षण आहे ते सर्वस्व ते तुमच्यासाठी देत आहे. ही विद्या कुणी देत नाही. लोकांकडं पैसे असतील तर तो पैसे देऊ शकतो, पण विद्या देऊ शकत नाही. म्हणून गुरु विद्या नाही असं म्हटलं जातं. आणि ते देणारे फक्त गुरुवर्यच असतं. आणि हे गुरुवर्य म्हणजे हे दोन. या दोघांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्या यासाठी आहेत की परत सांगेल की आयुष्यामध्ये घडत असताना गुरु विद्या नाही असंही बोललं जातं, पण गुरुसारखा गुरुच नाही हे आजपर्यंत मी सांगितलं नाही, ते आज मी तुम्हाला सांगतो. गुरुसारखा खरंच कुठं गुरु नाही. कारण अनेक गुरु आपल्याला भेटतात आयुष्यामध्ये, पण ज्या गुरुने आपल्याला घडवलेलं असतं त्याच्यासारखं व्यक्तिमत्व आपल्याला भेटत नाही. म्हणजे हे व्यक्तिमत्व उद्या तुम्हाला भेटणार आहे का? नाही. असंच भेटणार आहे का? नाही. असं दिसणार आहे का? नाही. मग हे गुरु हे एकटेच आहे, म्हणून एकलव्याला त्याचा अंगठा त्याग करावा लागला आणि अर्जुन हा सगळ्यात मोठा धनुर्धारी झाला. त्यामुळं आज तुम्हाला धनुर्धारी बनवण्याचं काम हे दोन्ही सर या कोर्सवर करतायत. आणि हे असे गुरु जर तुम्हाला भेटले तर तुम्हाला एकलव्य होण्याची गरज नाहीये. सगळेच अर्जुन असतील, बरोबर ना? सगळे अर्जुन असतील सर. आणि हे अर्जुन बनवण्याचं काम तुम्ही दोघं करत आहात, त्याबद्दल मी खरंच तुमच्या दोघांचे मनापासून मी स्वतः आभार मानतो. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण असे व्यक्तिमत्व भेटत नाही. घेणारे व्यक्तिमत्व भेटतील, खाणारे व्यक्तिमत्व भेटतील, पण देणारे व्यक्तिमत्व ह्या जगामध्ये फार कमी आहे. ते फक्त आजच्यासारखेच लोक येऊ शकतात की त्यांना कळतं की मी देणं लागतो समाजाचं. ती ज्यांना कळलं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.